नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. शाहीर हेमंत भाऊ करताहेत लोककलेच्या माध्यमातून समाज प्रबोधन. अनेक समाजसेवकांनी त्यांच्या अंगी असलेल्या कलेचा वापर करून समाज प्रबोधनाचे कार्य केले, याचे अनेक उदाहरण आहेत. ज्याच्या अंगी सात्विक कला असते तो आपल्या कलेचा वापर करून समाज प्रबोधनाच्या माध्यमातून समाजात असलेल्या अनिष्ट प्रवृत्तीचा नायनाट करण्यासाठी कार्य करतो. असाच एक ध्येयवेडा समाजसेवी शाहिरांना आपल्या लोककलेच्या माध्यमातून गेल्या 30-35 वर्षापासून समाज प्रबोधनाचे कार्य सुरू ठेवले आहे. त्या ध्येयवेड्या शाहिराचे नाव आहे हेमंत भुते. मूळच्या भंडारा जिल्ह्यातील Lakhandur येथील रहिवासी असलेला शाहीर हेमंतने संस्कृती लोककला जनजागृती कलंगी शाहीर मंडळाची स्थापना केली असून यातून ते समाजात जनजागृती करीत आहेत. नाटक, तमाशा, गोंधळ, खडेगंमत यासह विविध लोककला आहेत ज्यातून समाज प्रबोधन केले जाते. शाहीर हेमंतने तमाशाच्या माध्यमातून आपल्या लोककलेची सुरुवात केली. शाहीर हेमंत भाऊ वासुदेव विनायक यांच्या सोबतीने खडी गंमत करून त्यातून सामाजिक प्रबोधन करण्याचे काम केले. विशेष म्हणजे शाहीर हेमंत भाऊच्या फडात दोघे पुरुष महिलांच्या वेशात नृत्यांगना म्हणून काम करतात. ते दोघेही हुबेहूब आणि आकर्षक दिसत असल्याने उपस्थित प्रेक्षकांच्या पसंतीस उतरले आहेत. सोबतच कुंवर, रामदास, भगवान, राजेंद्र, श्रीराम, नारायण, मनीष, राधेश्याम, भारत या साथीदारांमुळे शाहीर हेमंत भाऊला आपली कला सादर करून समाज प्रबोधनाचे कार्य करण्यास सहकार्य मिळत आहे. ग्रामीण भागासह आता शहरी भागातही शाहीर हेमंत भाऊच्या कार्यक्रमांना पसंती मिळत आहे. समाज प्रबोधनाच्या माध्यमातून जनजागृती करण्याचा वसा शाहीर हेमंत भाऊने उचलल्याने त्यांच्या कार्यास प्रेक्षकांनी भरभरून साथ दिली आहे.